वा वा वा, काय जबरदस्त क्वालिटी आणली मयूर भाऊ यांनी दुधाची. गरिबाच्या म्हशी मित्रांनो, अशा जातीवंत काठेवाडी शेळ्या जर कुणाला खरेदी करायच्या असेल त्यांनी लवकरात लवकर मयूर भाऊ वेळे, विजू भाऊ वेळे आणि संदीप भाऊ यांना संपर्क करा. माप बघा मित्रांनो, गरिबाच्या दुधाचा एक नंबर माल आहे मित्रांनो. ह्या सर्व शेळ्यांची पट्टी ही दुधाची आहे मित्रांनो. ह्या सीझनला दुधाच्या शेळ्या सुरू होत असत्या. अशी जातीवंत काठेवाडी क्वालिटी प्रत्येक शेळी ती उचकून दाखवत आहे मित्रांनो. प्रत्येक शेळीची भरलेली कास कशी आहे मित्रांनो. ह्या शेळ्या पिल्लांना पाजून दीड दोन लिटर दूध हमखास देत असता एका टायमाचं. तुम्ही तुम्ही दिवसभराचं तीन लिटर दूध शंभर टक्के देणाऱ्या शेळ्या आहे मित्रांनो पिल्लांना पाजून. अशा जातीवंत काठेवाडी दुधाच्या शेळ्या जर कुणाला खरेदी करायच्या असेल त्यांनी लवकरात लवकर. वा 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 वा, काय जबरदस्त माप आहे मित्रांनो. तुम्ही माप बघा, प्रत्येक शेळी उचकून दाखवताय भाऊ. ह्या शेळ्या खरेदी करण्यासाठी कमीत कमी त्यांना बारा ते पंधरा दिवस लागले होते. गुजरातमध्ये जुनागड परिसरामधली खरेदी मित्रांनो. सर्व शेळ्यांची खरेदी जुनागड परिसरातली टॉप क्वालिटीच्या जातीवंत काठेवाडी दुधाच्या शेळ्या आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एक नंबर माप आहे मित्रांनो. जर कोणाला असं जातीवंत काठेवाडी दुधाचं माप खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर मयूर बोवेळे, विजू बोवेळे आणि संदीप बोवेळे यांना संपर्क करा मित्रांनो. शेळ्या आलेल्या आहे, परवाच गाडी आलेली आहे. एक नंबर जातीवंत काठेवाडी शेळ्या आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल्स. सर्व शेळ्यांची पट्टी बघा मित्रांनो, अशी पट्टी टोटल. मित्रांनो खरंच घाई करा मी तर म्हणाला अशा शेळ्या घेण्यासाठी, कारण की अशी आलेली पट्टी शिल्लक राहत नाही मित्रांनो. जातीवंत काठेवाडी शेळ्या आहे, काही शेळ्या गेलेल्या आहे, अजूनही शेळ्या शिल्लक आहे. जर कोणाला घ्यायच्या असेल त्यांनी लवकरात लवकर मयूर भाऊ यांना संपर्क करा मित्रांनो. प्रत्येक गाडीला असं माप येईल असं नसतं, एखाद्या गाडीला अजून टॉप क्वालिटी असते, एखाद्या गाडीला मीडियम क्वालिटी असते मित्रांनो. एक नंबर माप आहे. सर्व शेळ्या तुम्हाला उचकटून दाखवलेल्या आहे. एक नंबर टॉप क्वालिटीच्या दुधाच्या शेळ्या आहे मित्रांनो. काठेवाडी शेळीचं वैशिष्ट्य असे, काठेवाडी शेळी ही महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही जिल्ह्यातील कानाकोपऱ्यात सहजरित्या ॲडजस्ट होते मित्रांनो. आणि स्वभावाने इतकी शांत ही शेळी, एक व्यक्ती पन्नास ते साठ शेळ्या आरामात रानावनातून चारवून आणू शकतो. खूप अशी स्वभावाने शांत असलेली शेळी मित्रांनो. एका वेताला दोन तीन चार पिल्लांना जन्म देण्याची हिची क्षमता आहे. तुम्ही बघू शकता इतकी शांत शेळी. विशेष म्हणजे सर्व शेळ्यांचं कात्रण झालेलं आहे मित्रांनो. कात्रण झालेली शेळीची शरीरयष्टी कशी आहे तुम्हाला लगेच कळती, लक्षात येते मित्रांनो. शेळी कशी भरदार आहे बघा ना, काय जबरदस्त माप आहे. हा तांबूस कलर आहे, एक नंबर टॉप क्वालिटीचा माप आहे मित्रांनो. ह्या सर्व शेळ्या विक्रीसाठी आहे, त्यातल्या काही शेळ्या विकलेल्या आहे, काही शिल्लक आहे. जो हजीर तो वजीर मित्रांनो. जो लवकर येईल त्यांना टॉप क्वालिटीचं माप मिळेल. अशा जातीवंत काठेवाडीची शेळ्या आहे मित्रांनो. मित्रांनो ही शेळीचा भाकड काळ कमी आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळेला हे करत असतो की सांगत असतो ह्या शेळीचा भाकड काळ कमी म्हणजे दोन वेतातील अंतर कमी.
अशा जातीवंत काठेवाडी शेळ्या आहे मित्रांनो. मालक जिथं जाईल त्याच्या मागे चालत असता, मालक थांबला तर थांबता. इतक्या वळंबा शेळ्या आहे मित्रांनो. या ठिकाणी जर गावरानी शेळ्या असत्या तर इकडं तिकडं पळत असत्या, मालकालाही थकवलं असतं. ही शेळी खूप शांत आहे मित्रांनो. बघा, जर कुणाला ही शेळी खरेदी करायची असेल त्यांनी लवकरात लवकर मयूरभाऊ यांना संपर्क करा. जातीवंत काठेवाडी शेळ्या आहे मित्रांनो. धन्यवाद.